महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सर्वात मोठा वारकऱ्यांचा महाकुंभ म्हणून प्रसिद्ध असणारा श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज यांचा 177वा अखंड हरिनाम सप्ताह शनिवार दिनांक 10 ऑगस्ट 2024 ते शनिवार दिनांक 17 ऑगस्ट 2024 या कालावधीत होत आहे. आज या सप्ताहाचा सातवा दिवस असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती लावली. आयोजकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भव्य स्वागत केलं. सप्ताहाच्या पहिल्या दिवशी उपमुख्यमंत्री अजित पवार दादा यांनी हजेरी लावली होती. शहा पंचाळे तालुका सिन्नर पंचक्रोशी यांच्या संयुक्त विद्यमाने श्री क्षेत्र पंचाळे तालुका सिन्नर येथे होणाऱ्या या अखंड हरिनाम सप्ताहात लाखो भाविक महाप्रसादाचा आणि कीर्तनाचा लाभ घेत असतात. सप्ताह कमिटीने अतिशय उत्तम असं आयोजन या ठिकाणी केलं आहे.
आजच्या या संत सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या सप्ताहाच्या निमित्ताने आजचा हा सहावा दिवस आणि सहाव्या दिवसापर्यंत अतिशय सुंदर असं नियोजन आमच्या सप्ताह कमिटीचे अध्यक्ष श्रीयुत जाधव सर, त्याचप्रमाणे कैलास थोरात, त्यानंतर अरुण माऊली आणि त्यांचे सर्व सहकारी रोज सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 12 वाजेपर्यंत या ठिकाणी जागता पहारा देऊन अतिशय उत्कृष्टपणे नियोजन त्यांनी केलेलं आहे. आज पहिल्या दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी भेट दिलेली आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी भेट दिलेली आहे आणि अत्यंत मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक या ठिकाणी येतात. 40 लाख लोकांनी आजपर्यंत या ठिकाणी या सप्ताहाचा लाभ घेतलेला आहे, भक्तांनी लाभ घेतलेला आहे, त्याचप्रमाणे प्रसादाचा सुद्धा लाभ घेतलेला आहे. त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी हार्दिक अभिनंदन, आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार. आणि हा सप्ताह उद्या शेवटचा दिवस आहे, उद्या सुद्धा त्याच तडपीने त्याच ताकदीने आम्ही सर्वजण पार पाडू एवढं तुम्हाला आश्वासन देतो आणि सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज अखंड हरिनाम सप्ताह 177वा अखंड हरिनाम सप्ताहाचा आज सातवा दिवस, आज एकादशीचा दिवस. आज लाखो लोकांनी येथे येऊन फराळाचा लाभ घेतला आणि महाराजांच्या गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्या दर्शनाचा लाभ घेतला. आज या ठिकाणी सप्ताहाच्या भेटीसाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, गिरीशजी मंत्री महोदय गिरीशजी महाजन साहेब आणि अनेक राजकीय नेते आणि सिन्नर तालुक्याचे आमदार सन्माननीय कोकाटे साहेब यांनी आज हजेरी लावली.
आणि या सप्ताह आज सातवा दिवस एकदम चांगल्या प्रकारे येथे पार पडला. एकदम शांततेत भाविकांनी प्रसाद ग्रहण केला आणि दर्शनाचा लाभ घेतला. आतापर्यंत 40 लाखाच्या वर भाविक येथे सप्ताहास येऊन गेले आणि उद्या काल्याचा आणि सप्ताहाचा शेवटचा दिवस. उद्या साधारणतः 551 क्विंटल बुंदीचा महाप्रसादाचं इथं एका वेळेस वाटप होणार आहे आणि तो सुद्धा एक विश्वविक्रम होणार आहे आणि 8 मिनिटाच्या आत वाढीचा हा विश्वविक्रम येथे घडणार आहे. मी सर्वांना सप्ताह कमिटीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभरातील वारकरी संप्रदायाला, सर्व भाविकांना आवाहन करतो की उद्या सर्वांनी या सप्ताहास भेट द्यावी व या सप्ताहाचा आनंद घ्यावा, ही सप्ताह कमिटीतर्फे विनंती करतो.
श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज यांच्या परंपरेतील 177वा अखंड हरिनाम सप्ताहाचा आजचा सातवा दिवस अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपात या ठिकाणी भाविक उपस्थित होते आणि भाविकांच्या उपस्थितीमध्ये आजचा सातवा दिवस जवळपास पार पडलेलाच आहे. खऱ्या अर्थानं आजचा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आज एकादशी आहे आणि या सप्ताहामध्ये एकादशीला विशेष असं महत्त्व असतं आणि एकादशीच्या दिवशी बहुसंख्येनं भाविक या ठिकाणी येतात. तेव्हा माझी भाविकांना विनंती आहे, आज जसे आलात तसे उद्या देखील काल्याच्या महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घ्यावा ही विनंती. दुसरी गोष्ट अशी की आज एकादशीच्या निमित्तानं आम्हाला एक गिफ्ट मिळालेलं आहे. आम्ही गेली 4 महिन्यापासून जी मेहनत करतो, 4 महिन्यापासून आम्ही जी तळमळ करतो आणि ती तळमळ करत असताना सातही दिवस या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित राहिले आणि Guinness book of world यांनी आमची दखल घेऊन त्यांचं सर्टिफिकेट आम्हाला मिळालेलं आहे. ते सर्टिफिकेट असं आहे, पहिल्या दिवशी साधारण 2.5 लाखापेक्षा जास्त भाविकांनी मांडे आणि दुधाचा आस्वाद या ठिकाणी घेतला, महाराजांच्या दर्शनाचा लाभ घेतला आणि 11 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये साधारणपणे 30 लाखापेक्षाही जास्त भाविकांनी आमटी आणि भाकरीचा महाप्रसाद घेतल्याचं वर्ल्ड रेकॉर्ड या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याचे सर्टिफिकेट आम्हाला मिळालं. खऱ्या अर्थानं गेली 4 महिन्यापासून आम्ही जी मेहनत करतो त्याचं फळ आम्हाला आज मिळालं असं मला वाटतं. पुन्हा एकदा सर्वांना उद्याही जास्तीत जास्त बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं, महाराजांच्या दर्शनाचा, महाप्रसादाचा आणि कीर्तनाचा लाभ घ्यावा ही सप्ताह कमिटीच्या वतीनं विनंती करतो. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. ऋण मानावे तेवढे थोडेच आहे, कारण गेली 7ही दिवसापासून भाविक या ठिकाणी येतात आणि स्वयंसेवक अतिशय उत्स्फूर्तपणे पंक्तीच्या ठिकाणी जर पाहिलं खूप बहुसंख्येनं भाविक जेवणासाठी बसलेले असतात. परंतु माझी एक विनंती आहे सर्व स्वयंसेवकांना, तुम्ही जे काम करतात ते काम सांगण्याच्या पलीकडे आहे. तेव्हा मी खरे धन्यवाद स्वयंसेवकांना देईन. पुन्हा एकदा विनंती करतो, सर्वांनी उद्या देखील या. धन्यवाद.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी समाजभूषण डॉक्टर तानाजी मामा रवंदेकर, नाशिक.